नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी, त्याचा दुसरा धडा संख्याज्ञान आणि त्याचा उदाहरण संग्रह 6. त्याच्यातला पहिला प्रश्न. मागे आपण पहिल्यापासून तिसरा, चौथा, पाचवापर्यंत बघितलेला. आपण आज पुढचा बघू, म्हणजेच सहावा उदाहरण संग्रह बघू. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? चौकटीत लहान मोठेपणाचे जे चिन्ह आहे ते योग्य चिन्ह वापरा, म्हणजेच लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचं आहे. पहिलं दिलंय 5705 आणि इथे दिलंय 15705. तर मोठा कोण आहे? 15705 हा मोठा आहे, म्हणून जे बाण असतं ते कोणाकडे करतो आपण? लहानकडे. लहान संख्या कोण आहे? 5705. म्हणून त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर दुसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे? 22,74,705 आणि इथे किती दिलंय? 12,74,705. तर कोण मोठा आहे? तर 22,74,705, इथे 12, म्हणजे 12 लाख हा 22 लाखांपेक्षा लहान आहे, म्हणून काय असा बाण दाखवा लागेल. किंवा 22,74,705 हा मोठा आहे कोणापेक्षा? 12,74,705 पेक्षा. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? 35,33,302 आणि उजव्या बाजूला कोण दिलाय? 35,32,302. आता मला सांगा 33,000 मोठा आहे की 32,000 आहे? तर 35 लाख, इथे पण 35 लाख, परंतु इथे किती 33,000 आणि इथे किती 32,000. मोठा कोण आहे? 33,000, म्हणून लहान कोण आहे? 32,000. त्याच्याकडे काय करायचं असतो? बाण दाखवायचा असतो. म्हणजे 35,300 सॉरी ते 35,33,302 हा मोठा आहे कोणापेक्षा? 35,32,302 पेक्षा. चौथा प्रश्न काय दिलंय? डाव्या बाजूला काय दिलंय? 99,999 आणि उजव्या बाजूला काय दिलंय? 9,99,999. तर मोठा कोण आहे? 9,99,999, म्हणून लहान कोण आहे? 99,999, म्हणून त्याच्याकडे बाण दाखवू आणि ती संख्या काय असते? छोटी असते आणि दोन जे आहेत ते कुठे मोठ्या संख्येकडे आहे असं आपण हे चिन्ह वापरतोय. लहान असेल त्याच्याकडे बाण दाखवतोय.
पाचवा प्रश्न काय? 4,80,009 आणि इथे 4,90,008 आहे. 4 लाख, इथे पण 4 लाख, इथे 80,000, इथे 90,000 आणि इथे 9 आणि इथे 8. पण 80 मोठा आहे की 90 मोठा आहे? कोण मोठा आहे? 90 मोठा आहे. म्हणून लहान कोण होईल मग? 4,80,009. म्हणून लहानकडे आपण बाण दाखवणार आणि लिहिणार. सहावा प्रश्न, 35,80,177 आणि 35,88,172. आता आहेत तर 35 लाख, इकडे पण 35 लाख, परंतु इथे किती 80,000 आणि इथे किती 88,000 आणि 177 आणि 172, परंतु इथे 88,000 आहेत आणि इथे 80,000 आहेत. म्हणजे मोठा कोण झाला? 35,88,172 हा काय आहे? मोठा आहे. आणि छोटा कोण होईल मग? 35,80,177. असा आपल्याला चिन्ह दाखवावं. प्रश्न उदाहरण संग्रह 6 मधला प्रश्न दुसरा काय? खालील उदाहरणे सोडवा. त्याच्यातला पहिला प्रश्न बघा, स्वयंसिद्धा महिला बचत गटाने उडदाचे 3,45,000 पापड तयार केले आणि स्वाभिमानी बचत गटाने उडदाचे 2,95,000 पापड तयार केले, तर कोणत्या गटाने अधिक पापड केले? तर आपण संख्या लिहू आणि पापडांची संख्या पहिले तर लिहू आणि त्याच्यात आपण लहान मोठेपणा पापडांची पहिले तर आपण पापडांची संख्या लिहू आणि त्याच्यात कोणती संख्या मोठी आहे ते ठरवू. त्याच्यानंतर कोणत्या महिला बचत गटाने जास्त पापड बनवले ते आपण सांगू शकतो. जसं की इथे काय दिलेलं आहे, 3,45,000 पापड बनवले कोणी? स्वयंसिद्धा महिला बचत गटाने. तर आपण लहान मोठेपणा ठरवू आणि स्वाभिमानी बचत गटाने किती बनवलेत? 2,95,000. मला सांगा मोठा कोण आहे? 3 लाख मोठा आहे की 2 लाख मोठा आहे? 3 लाख मोठा आहे. म्हणून आपण या चिन्हाने दाखवून 3,45,000 हा मोठा आहे 2,95,000पेक्षा. आता 3,45,000 हा कोणत्या महिला बचत गटांचा आहे? तर कोणत्या? स्वयंसिद्धा महिला बचत गटाने अधिक पापड बनविले.
बनविले. आपल्याला काय कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले, तर कोणत्या स्वयंसिद्धा महिला बचत गटाने अधिक पापड बनवले. किती आहे अधिक बनवले ते दिलेलं नाही किंवा ते विचारलेले नाही, म्हणून आपल्याला इतकं पुरेसं. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? अहमदनगर जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी 2 लाख बिया जमा केल्या, तर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी 3,25,000 बिया जमा केल्या. जास्त बिया कोणत्या जिल्ह्यातील मुलांनी जमा केल्या? पहिल्यासारखंच आपण काय करू, पहिले संख्या लिहून घेऊ. किती आहे? 2 लाख आहे. लहान मोठेपणा ठरवू आपण. आणि इथे किती आहे? 3,25,000 आहे. आता मला सांगा 2 लाख मोठा आहे की 3 लाख मोठा आहे? कोण मोठा आहे? 3 लाख हा मोठा आहे, म्हणून त्याच्याकडे छोट्याकडे आपण बाण दाखवणार, म्हणजे 2 लाख लहान आहे. विचारलेलं काय, जास्त बिया कोणत्या जिल्ह्यातील मुलांनी जमा केल्या? जास्त बिया, तर जास्त कोणाचे आहे? 3 लाख. 3 लाख कोणाचे आहेत? पुणे. पुणे जिल्ह्यातील प्राथमिक मुलांनी. कोणी? पुणे. उत्तर काय असेल इथे? पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी जास्त बिया जमा केल्या. तिसरा प्रश्न काय दिले? प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंढरपूर तालुक्यातील 2,01,306 स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. माळशिरस तालुक्यातील 1,97,208 स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. तर कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले? सेम मागचा दुसरा प्रश्न सोडवला तसाच आपल्याला सोडवायचे आहे. किती? 2,01,306 मध्ये आपण बॉक्स देऊ आणि लहान मोठेपणा ठरवू आणि 1,97,208. तर मला सांगा 1 लाख मोठा आहे की 2 लाख मोठा आहे? 2 लाख मोठा आहे. छोटा कोण आहे? 1,97,208. तर आपल्याला विचारलेलं काय आहे, तर कोणत्या तालुक्यातील, तर कोणत्या तालुक्यातील? पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातील जास्त पंढरपूर तालुक्यातील लोकांनी, पंढरपूर तालुक्यातील जास्त स्त्री पुरुषांनी झेंडा वंदन केले. पंढरपूर तालुक्यातील जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन, जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. प्रश्न चौथा काय? एका प्रदर्शनात अन्नपूर्णा महिला बचत गटाने 5,12,345 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. निर्माण महिला बचत गटाने 4,12,900 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. सृजन महिला बचत गटाने 4,33,000 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली व सावित्रीबाई फुले महिला बचत गटाने 5,11,937 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. तर सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली? कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी झाली? बचत गटाने केलेले विक्री चढत्या क्रमाने लिहा. तर सुरुवातीला आपण चढत्या क्रमाने लिहू. पहिलं किती दिलंय? 5,12,000, त्याच्यानंतर 4,12,000, त्याच्यानंतर 4,33,000, इथे 5,11,000. तर सर्वात कमी कोण आहे? 4,12,900. बचत गटाने केलेली विक्री चढत्या क्रमाने पहिले आपण लिहून घेऊ. सर्वात छोटा कोण आहे? 4,12,000. इथे पण 4 लाख आहेत परंतु 33,000 आहेत. मग सर्वात छोटा कोण होईल? 4,12,900. त्याच्यानंतर कोण आहे? 4,33,000 होणार. त्याच्यानंतर कोण मोठा आहे? 5,12,000 आहे आणि इथे 5,11,000 आहे. म्हणजेच 4,33,000 पेक्षा मोठा कोण आहे? 5,11,937. आणि शेवटचा कोण आहे? सर्वात मोठा कोण आहे? 5,12,345. तर सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली? त्याच्यातलं पहिलं आपण सर्वात जास्त विक्री, सर्वात जास्त विक्री कोणी केली? अन्नपूर्णा. अन्नपूर्णा महिला बचत गटाने. त्याच्यानंतर काय, कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी आहे? कोणत्या? 4,12,900 कोणाचे आहे? निर्माण. निर्माण या महिला बचत गटाची विक्री सर्वात कमी आहे. आणि काय, बचत गटांची केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहा. तर ते आपण लिहिलेले 4,12,900, 4,33,000 आणि 5,11,937 आणि 5,12,342. सर्वात छोटा विक्री केलेली आणि सर्वात मोठी विक्री केलेली. अशा प्रकारे आपण उदाहरण संग्रह 6 मधला दुसऱ्यामधला चौथा प्रश्नसुद्धा सोडवू शकतो. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह 6 संपलेला आहे. जर तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजेच तुम्ही जर माझे व्हिडिओ पाचवीपासूनच बघत गेले तर तुम्ही दहावीपर्यंत व्यवस्थित तुम्हाला गणित जमायला लागेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद.